संतांचे आध्यात्मिक अधिष्ठान मोठे आहे. महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची ताकद मोठी आहे. ही परंपरा भजन, कीर्तन, हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून गावागावात सुरू आहे. भजन कीर्तनातून समाज प्रबोधनाचे मोठे काम केले जाते. संतांच्या अभंग, प्रवचन आणि निरूपणातून मनाला उभारी व समाजाला सकारात्मक दिशा मिळते, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केले. तसेच आषाढी वारीमध्ये मृत्यू झालेल्या नाशिक जिल्ह्यातील सहा वारकऱ्यांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी पाच लाख रुपये मदत देण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. सिन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र पंचाळे येथे आयोजित श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज एकशे सत्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताहास मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज, पर्यटन मंत्री गिरीश महाजन, आमदार माणिकराव कोकाटे, जळगाव आमदार चंद्रकांत पाटील, जिल्हाधिकारी जलज शर्मा, माजी खासदार हेमंत गोडसे आणि सुजय विखे पाटील, महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज, प्राचार्य रमेश बोरनारे, शिवाजी तळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.